Hello my YouTube friend, मी आरती आणि स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत मंगळाच्या गणपतीला, जो पारनेर तालुक्यामध्ये येतो, गणेश खिंडीत. हा गणपती मंगळाचा गणपती म्हणून जास्त ओळखला जातो, कारण इथे मंगळ शांती केली जाते. इथे आम्हाला सकाळी 6:30लाच बोलवलं होतं, पण आम्हाला यायला थोडा उशीर झाला. आल्यानंतर पाहिलं तर ब्राह्मण काका आलेलेच होते. मग त्यांना लगेच पूजेचं साहित्य आम्ही आणून दिलं आणि मग पूजा मांडली. पूजा मांडून झाल्यानंतर लगेच पूजेला सुरुवातही केली. तोपर्यंत माझे आई वडील, भाऊ, भाऊजाई सगळेच आले होते. ही शांती खास कृष्णासाठी केली होती, कारण त्याच्या राशीमध्ये मंगळ आहे, सौम्य मंगळ. आणि या शांतीसाठी लागणारं साहित्य आम्ही आदल्या दिवशी सगळं जमा करून ठेवलं होतं.
आनया पूजा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी जगदंबा देवता सहित मुख्य देवता सहित भालचंद्र गजानन गणपती सानिध्यात मंगलराज देवता प्रियंता नमः कुटुंब्या ठिकाणी हात जोडा. भालचंद्र गजानन मंगळ गणपती स्मरण करा, प्रार्थना करा. आता ध्यानम प्रारंभे विनम्ते करो गणपते विद्यादया सागरा आदर्यानत्वारोनि बुद्धिमते आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेशदारिद्र दुःखावघे देशांतरा पाठवे हेरंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषमी मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया. प्रार्थना नमस्कार करोमी. इथे गणपतीचे सुपारी ताटामध्ये घ्यायच्या. रिद्धी सिद्धी आणि गणपती मंगल.
तीन.
घेते हात हात लावर पप्पांच्या. ओम मा भयाहं पृथिव्यां भयो एकदा घ्यायचं, तीन वेळा घालायचं. ओम भयाहं पृथिव्यां भयो कदे गोपयो दिव्यं दर्क्षे पयोदाः बृहस्पतिः पाय नमो नमः.
बरं.
भयाहं पृथिव्यां भयो कदे पयो दिव्यं दर्क्षे पयोदाः सगे कर्णे त्र्यंबके गौरीं नारायणे नमस्ते स्वाहा. ओम सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरीं नारायणे नमस्ते स्वाहा. ओम सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते स्वाहा. ओम सर्वमंगलमंगले शिवे.
एकीकडे पूजा चालू होती, होम चालू होता आणि दुसरीकडे प्रसाद बनवायचं कामही चालू होतं.
कधी बसला असता कधीच नसता बसला. त्याच्यामुळे तुला कढी आणायची.
माझा भाऊ प्रसाद बनवत होता.
आता तेवढी लागणार होती काय?
किती किलो भर होते ना?
1.25 किलो.
हा, मग 1.25 किलो लागतेच.
रवा पण 1.25 किलो होता ना?
सगळं सव्वा. हा.
हा, मग 1.25 किलो 1.25 किलो लागत.
रवा.
ओम गणानंदागं भवामि हिर्यानन्द्वागं भवामि निधीनन्द्वानि भवामि वसो मम आहमजाने धमातुमजाशे ओम गणपते नमः स्वाहा. ओम नवग्रहाय नमः स्वाहा असं बोलायचं. प्रत्येक ग्रहाच्या चार चार वेळेस आवत्या द्यायच्या. ओम नवग्रहाय नमः स्वाहा असं बोलायचं, आवत्या टाकायची. ओम दधेरंगजारा भंजनदं ओम नामे शून्यं भूर्गणं सोमाय नमः स्वाहा. ओम दधे बसा खाली तिकडे. चल.
खाली ठेवावं लागेल ना.
चष्मा.
तुम्ही दोघांचा चेहरा दिसतोय पाहा. दिसतोय का? अहमजाने गर्भधमा तुमजासे गर्भधम. दिसला का? दिसतोय का दोघांना? नीट पहा,
इकडून नसन दिसत.
एक एक जण पहा.
इथं तूप वितळून घेतलंय आणि त्याच्यामध्ये कृष्णाचा चेहरा बघायचा आहे आम्हाला दोघांनाही. आणि मग तो चेहरा बघितल्यानंतर होमामध्ये तूप सोडायचं आहे. तर मला काही लवकर चेहरा दिसत नव्हता, यांना दिसला होता. मी 2-3 वेळा बघितला पण दिसत नव्हता. उमेशच्या बाजूने बसूनही बघितला तरीही नाही दिसला. मग थोड्या वेळानंतर जरा तूप शांत झाल्यानंतर मला दिसायला सुरुवात झाली चेहरा. मग त्यानंतर तुपात चेहरा दिसल्यानंतर लगेच त्या तुपाची होमात आहुती देण्यात आली.
हे पोरं कुठे गेले?
चला उभे राहा. तुपाची धार झाला. ओम तुपाची धार झाला होमामध्ये. ओम लक्ष्मी सहपद्रे
होमात आहुती झाल्यानंतर आरतीसाठी तयारी सुरू केली, कारण गणपतीची आरती करूनच आम्ही उत्तर पूजा करणार होतो.
गणपती बाप्पा.
मग गणपतीची आरती करायला जे साहित्य लागतं ते सगळं घेतलं आणि मग आरतीसाठी आत गेलो.
महाराज बसा खाली. चमचानी चमचानी कपाल लावा, गळ्याला लावा, जिभेला लावा. हा गरम आसन साईडला इथं होता, तिथे तिथं साईडला नाही, तिथं होता ना त्या पायरीवर. हा होता तिथं. बस लावा ते टपा. त्या फळ कोणतं खातो तो? हा एक आंबा या इकडे तिकडे इकडे सगळे घेऊन इकडे. ते हो ते पत्राला टाकून द्या आतमध्ये.
हे चिक्कू पण घ्यायचं का?
हा सगळं घ्या, चिक्कू सगळं घ्या. चला बसा इथं. कोणता या? हा उजवा हँड राईट लावा. पुष्पं विधान सर्वलोकम तुम्ही घ्या मोठा रुमाल.
नमस्कार कर, नमस्कार कृष्णा.
नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. देवताभ्यो नमो नमः. हळदी कुंकवाचं ताट, फुलाचं ताट, ते फळाचं ताट, ते हार, हे सगळं घेऊन आतमध्ये चला. आपण देवाची पूजा करू, देवाची आरती करू, नंतर बाकीचं करू. ते फळ व्यवस्थित तिथं बांधून ठेवा.
हा जा.
ते फळ त्याला अचानक खायला द्यायचं, तांदूळ तांब्या ते खारका त्यांना द्यायचं. तांदूळ त्या तांदळाचा कंपल्सरी भात बनवून त्यांना खाऊ घालायचं. हा.
अथ ध्यानं नेत्रे दोनहे प्रकाश पसरे अत्यंत ते सागरे माघाचंद्रपाचरे वरे वरे दुर्वांकुराचे तुरे माझे चित्तविरे मनोरथ पुरे ते कोणे चिंता हरे गोसारे सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा बालचंद्र गजानन गणपती महाराज की जय.
मोरया.
देवा सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाते सर्वे शंभुपादयाचे सर्वांगे सुंदर वरसंगोगाचे कंठे हरके मार भोगाचे.
हात लाव डॅडीचा हातात.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती मात्रे मान मात्रे मान मूर्ती जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
संकष्टी खावावे सर्वांनी रक्षावे सर्वारंजना जय देव जय देव. मूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मान माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या
तमेव तमेव सर्वं देव देव.
कायेन वाचा मनसा हरे समर्पयामि. श्री कृष्ण नारायण कृष्ण भगवान हरे राम हरे राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम.
ओम राजाधिराजाय प्रसवे सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. तेषां धाता वैष्णवंताय एकदासरपरमेशस्तोको भेदुरे बालचंद्र गजानन गणपती महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जय मोरया मोरया.
दिल्या ना ते बॉक्स बिक्स बाहेर घ्या, सगळ्यांना प्रसाद वेगळा ताट वगैरे सगळं बाहेर काढा. ताटातले फळ वगैरे सगळे सगळं आपलं ताट वगैरे घ्या.
हे जे गणपतीचं रूप आहे हे बऱ्यापैकी पालीच्या गणपतीसारखं दिसतं. मी पालीला गेलेली आहे एक दोन वेळा, त्यामुळे मला बऱ्यापैकी आठवतोय पालीचा गणपती. फक्त याच्यापेक्षा थोडासा मोठा आणि रुंद येईल तो गणपती, नाहीतर हे दोन्ही गणपती सेमच वाटतात पाहताना. मंदिरासमोरच एक मोठी बारव होती आणि त्या बारवीला पाणी होतं, पण त्यात कचरा खूप होता, बाटल्या वगैरे प्लॅस्टिकच्या पडलेल्या होत्या. बाजूलाच डोंगर, म्हणजे डोंगर पोखरूनच हे मंदिर बनवले, दोन डोंगरांच्या मध्ये येतं हे मंदिर. एकदम शांत निवांत अशा ठिकाणी हे मंदिर आहे. बाजूला झाडी वगैरे लावली आहे, पण आता इकडे पाऊस थोडा कमी असल्यामुळे पावसातच त्याला थोडीशी ग्रोथ मिळते. ब्राह्मण काका गेल्यानंतर आम्हीही जायला निघालो. आम्ही सिद्धेश्वर मंदिराकडे सगळ्यात आधी जाण्यासाठी निघालो. सिद्धेश्वर मंदिर म्हणजे या मंदिराच्या जवळच येतं ते मंदिर आणि पारनेर तालुक्यातच येतं हे मंदिर. आणि सगळ्यात महत्त्वाचं सिद्धेश्वर मंदिर म्हणजेच parashar ऋषींची तपोभूमी म्हणून ओळखलं जातं. आणि या parashar ऋषीच्या नावावर पारनेरला पारनेर नाव पडलंय.
आपली गाडी यायची अलीकडे.
म्हणजे याचा इतिहास तसा खूप मोठा आहे, पण मला इतका माहीत नाही. मला जेवढं ऐकण्यात आले तेवढंच मी सांगितलं. इथे जे समोर दिसतंय तुम्हाला ते गायींसाठी आणि भक्तनिवासासाठी काही जागा आहे.
चिरे असे घडवले एकमेकावर असे बसवायचे ना, तो पानाला लावितो तेवढा चुना जरी दोन्हींच्या मध्ये टाकला तरी तो बाहेर निघायचा.
हा. अय अक्का आत्या, अण्णा काय सांगायचं आहे का? तो ते कसं दगडाने घासून एका एक घासून बसवलं दगड त्या काळात, दगडी बांधकाम आहे, हा?
हा, बघा.
फार मुंगील फिराय वाट नाही.
नाही असंच आहे
तेच ना.
पानाला लावितो एवढा चुना मध्ये टाकला ना तर तो
ना.
दिसायला पण किती भारी दिसतंय ते.
बाहेर निघायचा म्हणे. एवढं म्हणजे एका एक घट्ट बसविले ते दगड.
त्यांना माहित होतं नाही पाणी येत लई
पांढरं.
हा
पाणी येईल ना, मग कधी काही झालं नाही पाहिजे ना देवाला
हा, मग
तिच्यात पाणी साचत असून बरं का
त्या हे.
किती
तिथं पावसाळ्यात.
होय अण्णा?
नैसर्गिक आपत्ती आल्या ना तरी सेफ म्हणजे सेफ.
ते हौदात.
बरं, हे ग्राउंड फ्लोअरला नंतर जायचं का? माझ्याकडे नव्हती पण गाडी ते नाही तसं.
तुमचा फोन कुठं?
हा, प्रदक्षिणा मार्गाने. नाही नाही, मग मी बोल ना बाळा. नाही, चपला नेल्या तिकडं. इथं काढा, इथं काढा नाही. तुम्हाला लावून तिथं किती उद्योग. आम्हाला गावात जायचंय की आज होम आहे गावात. नाही नाही, 11 वाजता आहे.
हा? ओम नमः शिवाय. बम बम बोले.
इथे मस्त दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ मंदिरात बसलो आणि मंदिरात बसून जरा प्रसन्न वाटलं. इथे शांतपणे दर्शन घेतलं, थोडा वेळ मंदिरात आरामात बसलो. मंदिरात बसल्यानंतर जी मनाला शांती मिळते ना ती कुठेच मिळत नाही. हे जी समोर तुम्हाला दिसते, तो जो झरोका दिसतोय ना भिंतीमध्ये कोरलेला आहे तो, तर तिथून सकाळी 8लाच पिंडीवरती ऊन येतं. म्हणजे जसे जसे ऋतू असतात, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा, त्यानुसार थोडंफार टायमिंग इकडं तिकडं होतं, पण त्या दरम्यानच ऊन पिंडीवर पडतं.
पाणी पाहिजे त्याला, पाणी पाहिजे.
इथं समोरच सिद्धेश्वर मंदिर आहे आणि खाली हे ध्यान मंदिराचा हा कळस आहे
चप्पल का, चप्पल का गप्पा केला का तू?
आणि हे इथं मंदिर आहे.
थांब उघड, सावली थांब.
ओम नमः शिवाय. हा, मधीला ना.
ते देव काय झालं? पार्वतीने तप केलंय का? पार्वती.
आता ही तडाखलेली.
निघाडचं लावायचे ना किती पाच
ती त्यांची वाजवण्यासाठी नाही बेटा, ही धोकादायक झालेली त्याची.
चप्पल का?
धबधबा ना.
हा, खाली parashar ऋषींचं तपस्थान.
इथून खाली जाईल. तुम्ही जाऊन आले?
हा.
parashar ऋषींच्या नावावरूनच ह्या क्षेत्राला नाव पारनेर पडलं ना? मी पाहिलं होतं युट्यूबला.
पराशरांचा पुत्र व्यास आणि व्यासांपासून महाभारत तयार झालं.
हां.
इथं थोडा वेळ घालवल्यानंतर आम्ही परत जायला निघालो. जाताना आम्ही राळेगणमध्ये जे लाकडी घाणीवरचं तेल मिळतं आणि केमिकल विरहित जे मसाले मिळतात ते मसाले घ्यायला थांबलो. केमिकल विरहित मसाले आणि लाकडी घाणीवरचं तेल घेतलं आणि मग आम्ही घरी आलो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.